रस्ता बघून तर तुम्हाला कळलंच असेल आम्ही कुठं चाललोय. आम्ही चाललो होतो डोंगरावर. तिथं नाही का सप्त्याचा कार्यक्रम चालू होता, म्हणजे सात दिवस सप्ताह होता ना. म्हटलं मग देवदर्शन करून येऊ. अक्षाला आणि वैभवला काही काम नव्हतं. मी एक तर आजारी पेशंट आणि मला दोघांच्या मध्ये टाकलंय आणि चालले डोंगरावर घेऊन. ते तसं मला भेटायला आले होते, पण यांचे सूत्र कसे बिंगाते यांच्यानाच माहिती. पण थोडं मित्रांमध्ये आले सगळं टेन्शन विसरून जातं आणि त्यात असलं वारं बिरं असलं ना मग नादच नाही करायचा. हा आपला शनिदेवाचा डोंगर आहे, पण शनीचा डोंगर म्हणून लय प्रसिद्ध आहे. इथं भरपूर भाविक देवदर्शनासाठी येत असतात. Sarthak जिथं बी जाईन तिथं मेकअप बिकअप करीत असतो. अरे त्याला म्हटलं तू देवदर्शनासाठी आलाय, तुला काय आपण पोरगी पाहायला नाही आलो. माक्याचं तर वेगळंच चालू होतं. इकडं मंदिर दाखवायचं सोडून तो तिकडं काय दाखवत होता काय माहिती. मस्तपैकी शनिदेवाचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर एवढं भारी वाटलं ना, विषयच येत नाही. आता या मंदिराचा दरवाजा आहे एवढा एवढा. अक्षाला म्हटलं नेमकी तू या दरवाजातून घुसशील कसा, नेमकी मध्येच अटकून बसशील. माक्याला माहित होतं ब्लॉग चालू आहे, त्यांना पण स्टंट मारून घेतला. अक्षाने मस्तपैकी बँट बिंट वर घेतली. त्याला म्हटलं तुला काय पाणी भरायला नाही जायचं, तुला मंदिरात जायचंय, तू आधी घुसतो का ते पाय. आपला वैभव तर एवढा क्यूट हसतो ना, पुण्याची पब्लिक डायरेक्ट त्याच्यावर फिदा आहे. फायनली अक्षा मंदिरात आल्यानंतर थोडं बरं वाटलं, पण बाहेर कशी जायची याची चिंता होती. पण आला कसा बसा बाहेर तो बी. Sarthakचं जिथं जाईन तिथं नाव राहतं. Sarthakला म्हटलं तुझा ब्लॉग काढतो, त्याला दिला हरभऱ्याचे झाडं चढून. मग काय, तुम्हाला एक गोष्ट सांगायचीच राहिली, ही आमच्या शनीच्या डोंगरावरती एक विहीर आहे आणि ह्या विहिरीत वर्षभर पाणी असतं. हे पाणी कुठून येतं काय येतं हे कोणालाच माहित नाही, पण कंटिन्यू ही विहीर फुल भरलेली असते. दर्शन घेतल्यानंतर मस्तपैकी हवेशीर बसलो. त्यात Sarthak बी एवढा भयानक ऍक्शन करायचा ना, नाद नाही करायचा.